श्री स्वामी समर्थ. हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण अस्तर चा साधा ब्लाऊज पाहणार आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण साधा ब्लाऊजच पाहिला होता, तो अडतीस इंच छातीचा होता. हा देखील अडतीस इंच छातीचाच आहे, पण दोन्ही ब्लाऊज एकाच मापाचे दाखवण्याचं कारण म्हणजे त्या ब्लाऊजचा पाठीमागील गळा अगदी छोटा होता आणि पुढील देखील, पण या ब्लाऊजचा पाठीमागील गळा डीप आहे. त्यावेळी आपण काय बदल करतो, जर ब्लाऊजची छाती सेमच असेल पण गळ्यानुसार जर कमी जास्त करायचा असेल तर आपल्याला शोल्डर मुंड्यामध्ये काय बदल करायचे हे दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे.
तर इथं मी अस्तर घेतलेला आहे. सेम पद्धतीने छातीचा जितका चौथा भाग आहे त्याच्यामध्ये दोन इंच मार्जिनचं मिसळून तर जितकं येईल तितकंच आपल्याला घडी टाकायची आहे. तर मागच्या व्हिडिओमधल्या ब्लाऊजची छाती अडतीस होती, तर ह्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजची छाती देखील अडतीसच आहे.
तर ब्लाऊजची जितकी छाती आहे त्याचा चौथा भाग करायचा आणि चौथ्या भागामध्ये दोन इंच मिसळून मार्जिनचे ही अशी घडी टाकून घ्यायची आहे.
मी दोन्ही सेम ह्यासाठी घेतलेला आहे कारण त्याचं शोल्डर लहान होतं.
तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे व्यवस्थित कशी घडी टाकायची आहे. तर ही अस्तरची मी घडी टाकून घेतलेली आहे. आता घडी टाकल्यानंतर आपण तिथून असं कट करून घेणार आहोत. तर ब्लाऊजची उंची बघा तेरा इंच आहे. तर तेरा इंचावर त्या खालच्या साईडला मार्किंग केलं आणि तिथे मध्ये मार्किंगच्या ठिकाणी एक लाईन आखून घेतली. त्यानंतर हा जो अस्तरचा शिल्लकचा भाग आहे तो त्याच्यावरती असा पलटून घ्यायचा. त्या भागावरती आपण पुढील भागाचं मार्किंग करणार आहोत. तर मला हे नंतर कळलं की तिथं कॅमेरा आडवा आल्यामुळे काहीच तुम्हाला दिसलं नाही, पण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले सेम पद्धतीने अशी घडी टाकून घ्यायची आहे. तर मागील भागामध्ये एक इंच उंचीमध्ये वाढवून घेतलं, तो उंची तेरा इंच आहे तर चौदा इंच घेतलं होतं. तर पुढील भागामध्ये आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर तेरा इंच उंची आहे तर तिथं पुढच्या भागामध्ये आपल्याला पंधरा इंच घ्यायचं आहे. तर इथं पंधरा इंचावर मी मार्किंग केलं आणि तिथे एक अशी लाईन आखून घ्यायची आहे. तर इथे बघा पाठीमागील गळा हा डीप असल्यामुळे शोल्डर मी इथे साडेपाच इंच घेतलेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पाठीमागील गळा खूपच कमी होता त्यामुळे मी शोल्डर सहा इंच घेतलं होतं. तर इथे साडेपाच इंच घेतलेला आहे. तर इथे जितकं शोल्डर घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त आपल्याला मुंडा घ्यायचा आहे, कारण पाठीमागील गळा आपला डीप आहे. तर इथे देखील साडेपाच इंच आहे का ते पाहून घ्यायचं आणि त्यानंतर एक लाईन आखून घ्यायची आहे मुंड्याची. तर मी मुंडा सहा इंच घेतलेला आहे. तर ब्लाऊजची छाती अडतीस इंच आहे, तर अडतीसचा चौथा भाग साडेनऊ इंच होतो, तो साडेनऊ इंचावर एक पॉईंट दिला. त्यानंतर बघा मार्जिनसाठी दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि तिथे एक पॉईंट दिला आणि त्यानंतर अशी एक लाईन आखून घेतली. तर या ब्लाऊजची कंबर बघा बत्तीस इंच आहे, तर बत्तीसचा चौथा भाग आठ इंच होतो. तर पाठीमागील डाचासाठी एक इंच एक्स्ट्रा, त्यानंतर मार्जिनसाठी दोन इंच एक्स्ट्रा असे तीन पॉईंट दिलेले आहेत. त्यानंतर बघा मी गळा रुंदी दोन इंच घेतलेली आहे. तर पुढील गळा बघा साडेपाच इंच आहे, तर मार्जिनसोबत सहा इंच घेणार आहे. तर इथे आपल्याला फक्त अर्धा इंच वाढवायचा आहे, कारण हा साधा ब्लाऊज आहे. कटोरी ब्लाऊजमध्ये आपण एक इंच मार्जिन घेतो, तर इथे अर्धा इंच मार्जिन घेतलेला आहे आणि असा चौक तयार करून घेतलेला आहे. खालच्या साईडला गळा रुंदी मी अडीच इंच घेणार आहे, वरच्या साईडला दोन इंच घेतलेले आहे. असा एक चौक तयार करून गळ्याचा गोलाकार काढून घ्यायचा आहे.
तर या कोपऱ्यामध्ये असा तिरका टेप ठेवायचा आहे आणि दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. टेप तसाच खाली ओढून आणखीन एक एक इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि दोन्हीही मुंड्याचे आकार आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हा आहे पाठीमागील मुंड्याचा आकार आणि हा आहे पुढील मुंड्याचा आकार. तर ही जी खालच्या साईडला लाईन आखलेली आहे ही उंचीची आपल्या लाईन आखलेली, त्याच्या खालचा जो कपडा आहे तो एक्स्ट्रा आहे. तर त्याच्यावरती आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टी मी इथे तीन इंच घेणार आहे आणि ह्या साईडला तीन इंच घेतली तर तिकडच्या साईडला आपल्याला अडीच इंच घ्यायचे आहे, अर्धा इंच कमी. आणि अशी ही तिरकी लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. तर गळा आणि क्रॉसपट्टी ह्यांच्यामध्ये जे अंतर आहे त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि सेंटरला एक पॉईंट द्यायचा. तर तिथं आपल्याला एक डाच घ्यायचा आहे. त्यानंतर ब्लाऊजची जितकी कंबर आहे त्याचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे आणि चौथ्या भागाचा आपल्याला असा सेंटर करून घ्यायचा आहे. तर चौथा भाग आठ इंच होता, तर आठ इंचाचा सेंटर म्हणजे चार इंचावर असा पॉईंट दिला आणि तिथून आपल्याला एक डाच द्यायचा आहे. तर डाच मी इथे सव्वा दोन इंचावर दिलेला आहे. तुम्ही तुमचं ब्लाऊज कसं आहे किंवा उंची किती आहे त्यानुसार डाच देऊ शकता. तर बघा ह्या मधल्या डाचापासून इकडच्या साईडला मी पावणे दोन इंचावर एक पॉईंट दिलेला आहे आणि तिथून असा आपल्याला हा डाच घ्यायचा आहे. तसेच मधल्या डाचापासूनच आपल्या फिटिंगकडच्या बाजूला आणखी एक पावणे दोन इंचावर पॉईंट दिला आणि तिथे एक डाच देऊन घेतलेला आहे. तसेच जो आपला फिटिंगकडच्या बाजूचा डाच आहे तिथून परत पावणे दोन इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि मुंड्याकडच्या साईडला तो डाच द्यायचा आहे. तर अशा पद्धतीचे हे चार डाच असतात. तर मधल्या तर इथे बघा मध्ये सेंटरला एक पॉईंट दिला. तर डाच बघा जो खालचा डाच आहे तो ह्या साईडला अर्धा इंच आणि त्या साईडला अर्धा इंच असा एकूण एक इंचाचा डाच असणार आहे. आणि हा जो इकडचा हुक्क बटन पट्टीकडचा जो डाच आहे तो ह्या साईडला पाव इंच, ह्या साईडला पाव इंच म्हणजे एकूण अर्धा इंच असा असणार आहे. आणि फिटिंगकडच्या साईडचा जो डाच आहे तो फक्त एक सूत एक सूत तितका असणार आहे. आणि हा जो मुंड्याकडचा डाच आहे तो असा फुगीर असणार, दोन्ही साईडला पाव पाव इंच म्हणजे एकूण अर्धा इंच अशा पद्धतीचे हे डाच द्यायचे असतात. तर ब्लाऊज अगदी परफेक्ट आणि छान बसतो. तर आता कटिंग करताना बघा पहिला जी क्रॉसपट्टीची लाईन आखलेली आहे तिथूनच आपल्याला कटिंग करायची आणि फक्त वरचे भाग कटिंग करायचे आहेत, खालचा भाग कट करायचा नाही कारण खालचा भाग आपला हा पाठीचा भाग आहे. तर फक्त वरचा भाग कट करून घेतलेला आहे. तर बघा तर खालचा पाठीचा भाग आहे तो तसाच ठेवायचा आहे. आणि इथे जराशी मी कात्री लावून घेणार आहे कारण आपला पुढील गळा आणि मागील गळा हा वेगवेगळा आहे. आणि इथे बघा मी मागील मुंडा कट करून घेतलेला आहे, पुढील मुंडा आपण नंतर कट करणार आहोत. तर शोल्डरच्या बघा दोन्हीही साईडला कात्रीने असे डाच मारून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा नुसता फ्रंट भाग येईल अशा पद्धतीने आपण पुढचा गळा कट करून घ्यायचा आहे. कट करताना खालचे भाग त्यामध्ये येणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. पाठीमागचा भाग जो आहे तो आपला कट करायचा नाही. त्यानंतर हे भाग असे दोन्ही आपल्याला उघडून घ्यायचे आहेत. उघडल्यानंतर बघा आपल्याला मुंडा कट करून घ्यायचा आहे फक्त पुढील भागाचा, कारण पाठीमागील भागाचा आपण ऑलरेडी कट केलेला आहे. नंतर शोल्डर जवळ जी लाईन आखलेली आहे तिथून आपल्याला पाठीमागील भागाचा गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर बघा पाठीमागील गळा आपला साडेनऊ इंच आहे, तर मार्जिनसोबत आपण दहा इंच घेणार आहोत. तर दहा इंचावर असा पॉईंट दिला आणि इथे खालच्या साईडला मी सव्वा तीन इंच गळा रुंदी घेतलेली आहे. त्यानंतर बघा अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे आणि तिथे आपण गळ्याचा गोल आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने गळ्याचा आकार दिला तर गळा पाठीमागे खूप छान असा बसतो. तर हा देखील गळा आपण कट करून घेऊया. त्यानंतर ही आपण क्रॉसपट्टी कट करून काढलेली आहे. त्याच्यानंतर इथे बघा हा एक्स्ट्रा भाग आहे उंचीच्या खालचा, तर आपल्याला क्रॉसपट्टी अर्धा इंच वाढवून घ्यायची असते म्हणून मी तो भाग कट केला नव्हता. तर इथे अर्धा इंचावर पॉईंट दिला आणि तिथे लाईन आखून घेतली आणि इथून असं कट करून घ्यायचं आहे. तर आपली क्रॉसपट्टी देखील किती छान अशी सोप्या पद्धतीने तयार झाली बघा. एक्स्ट्राचं काही करावं लागत नाही, त्यातूनच क्रॉसपट्टी देखील निघते. तर आता जो शिल्लक राहिलेला कपडा आहे त्याची बाही कटिंग करून घ्यायची आहे. त्यासाठी बघा इथं जो शिल्लक राहिलेला अस्तर होता त्याचं मी ऑलरेडी डबल फोल्ड करून घेतलं होतं, तर त्याच्यावरती आणखीन एक घडी टाकायची म्हणजे चोबल फोल्ड करून घ्यायचं आहे बाहीसाठी. तर जी फोल्डिंगची बाजू आहे त्या साईडला बाहीची उंची घ्यायची आहे. तर बाही उंची आहे साडेपाच इंच, त्यामध्ये मार्जिनसाठी पावणा एक इंच मिसळून सव्वा सहा इंचावर पॉईंट दिला. त्यानंतर बघा इथे दोन इंचावर असा पॉईंट देऊन एक लाईन आखून घेतली. ही लाईन तुम्ही कंटिन्यू देखील करू शकता, म्हणजे मुंडाकुली देणं तुम्हाला सोपं पडेल. तर इथं पावणे तीन इंचावर मी मुंडाकुली घेतलेली आहे. त्यानंतर बाही रुंदी घ्यायची आहे. तर बाही रुंदी इथे नऊ इंच आहे, पण कपडा इथं पुरत नाही, त्यामुळे तिकडं जोड द्यावा लागणार आहे. तर इथे मी एक्स्ट्रा कपडा ठेवून घेते, त्यानंतर तुम्हाला मार्किंग करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती जोड द्यावा लागणार आहे आणि कशा पद्धतीने. तर इथे बघा एक अर्धा इंचावर एक अशी लाईन आखून घेऊया, कारण ते अर्धा इंच आपल्याला बाहीला जेव्हा जोड देतो त्यावेळी मार्जिनसाठी लागतं, म्हणून अर्धा इंच आखून घेतलेला आहे. त्या अर्धा इंचाच्या वरतीच आपल्याला असा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. तर बघा, तर आता इथं बघा नऊ इंच बाही रुंदी घेतली, त्यानंतर पुढे दोन इंच आपण एक्स्ट्रा मार्जिनसाठी घेतलेला आहे. जिथं आपण मुंडाकुली वरून दिलेली आहे तिथे आपल्याला बाही रुंदी देखील घ्यायची आहे आणि दोन्ही पॉईंट जिथे मिळतात तिथून आपल्याला बाहीचा असा आकार काढून घ्यायचा आहे. तर इथे खालच्या साईडला दंडघेर घ्यायचा आहे. तर दंडघेर हा साडेपाच इंच आहे, त्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. त्यानंतर बाहीचा पुढील भागाचा आकार देखील काढून घेतला आणि त्यानंतर बाही कट करून घ्यायची आहे. तर हा बघा इतका जोड असा चारीही साईडला येणार आहे बाहीच्या. तर इथे बघा साडीतला ब्लाऊज पीस मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि प्लेनच आहे, त्यामुळे काट वगैरे कुठेही नाही, कसंही कट केलं तरी चालेल. तर हे डबल फोल्ड आहे आणि इथे देखील मी असं ह्या साईडहून अशी जी छातीची आपण घडी टाकतो अस्तरवरती त्या पद्धतीची घडी अशी टाकून घेतलेली आहे आणि याच्यावरती पुढील आणि मागील भाग कट केलेला आहे तो ठेवून घ्यायचा आहे. तर अगदी व्यवस्थित असा ठेवून घेतल्यानंतर भोवत्याने आपण कट करून घ्यायचा आहे. इथं देखील कुठेही एक्स्ट्रा वगैरे काही सोडायचं नाही, जस जितका आपला अस्तरचा भाग आहे तितकाच आपल्याला साडीतला भाग देखील कट करून घ्यायचा आहे.
तर हा पुढचा मागचा भाग कट करून झालेला आहे. आता बाही कट करून घेऊयात. बाही कट करण्यासाठी ब्लाऊज पिसाची अशी डबल घडी टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती जो अस्तरचा बाहीचा भाग काढलेला आहे तो ठेवून घेतलेला आहे. अर्धा इंच खाली आपल्याला साडीतला ब्लाऊज पीस आहे तो एक्स्ट्रा ठेवायचा आहे अस्तरच्या बाहीपेक्षा आणि जशी बाही आहे तसं कट करून घ्यायचं आहे. तर इकडं जोड आहेत म्हणून मी एक्स्ट्रा कट करून घेतलेला आहे. तर बाही देखील कट करून झालेली आहे. आणि इथे बघा, हे डबल कपडा घेऊन त्याच्यावरती क्रॉस पट्टी कट करायची आहे. क्रॉस पट्टीला देखील आपल्याला साडीतला अर्धा इंच कपडा एक्स्ट्रा ठेवायचा आहे अस्तरच्या क्रॉस पट्टीपेक्षा. तर अस्तरचं साधं ब्लाऊज कटिंग करून पूर्ण झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.